मैत्रिणींनो, झाला उलगडा. लताबाईने आपट्याच्या पानावर काय लिहून ठेवलेलं असतं हे आपल्याला आज समजणार आहे. तर चला मग बघूया काय होणार आहे ते. मास्कमॅन लताला घेऊन येतो त्याचसाठी जानकीला समजावं की तिची आई जिवंत आहे आणि ती माझ्या ताब्यात आहे हे समजावं म्हणून तिला मंदिरामध्ये घेऊन येतो. चेहरा दाखवतो आणि लगेच फरफटत गाडीमध्ये घेऊन जातो. लताबाई चलत चलत तिथलं एक आपट्याचं पान घेते आणि तो मास्कमॅन गाडीमध्ये बसत असतात. तेवढ्याच वेळात लताबाई एक मेसेज त्या पानावर लिहिते. जानकीने आता तिच्या आईला पाहिलेलं असतं. तिच्या आईला सोडवण्यासाठी जानकी तिच्या आईच्या मागे खूप धावण्याचा प्रयत्न करते, पण तिच्या हाती काहीच लागत नाही. तो मास्क लताबाईला गाडीमध्ये घेऊन जातो. लताबाई ते आपट्याचं पान गाडीच्या खिडकीतून बाहेर फेकून देते. ते पान उडत उडत जानकीच्या पायाजवळ जातं. जानकी ते पान उचलून पाहते आणि त्याच्यावरचा मेसेज वाचते. आता ऋषिकेश पण जानकीच्या मागे मागे येतो. ऋषिकेश पण आपट्याच्या पानावर काय लिहिलेलं आहे हे वाचण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला जेव्हा समजतं तेव्हा दोघांनाही आश्चर्याचा खूप मोठा धक्का बसतो. आता इकडे मास्कमॅनने लताला त्याच जागेवर आणून बांधलेलं असतं आणि लताबाई त्या मास्कमॅनला म्हणते, तू आता कितीही प्रयत्न कर, तुझा खेळ संपलेला आहे, तुझा डाव आता संपलेला आहे. हा खेळ तू सुरू केलास, पण आता ह्याचा अंत माझी जानकी करणार. लताबाईचं हे बोलणं ऐकून मास्कमॅनला खूप राग येतो आणि रागारागामध्येच तो तिचा गळा आवळायला जातो आणि हिला खूप त्रास होत असतो. ही पायाची झटपट करते आणि एक लात त्या मास्कमॅनच्या पोटात घालते. लताबाई त्या मास्कमॅनला म्हणते, आता तू हिंमतच दाखवू नकोस. अगोदरच मी तुझं खूप काही सहन केलंय, पण आता नाही, आता बस, आता मी सहन करणार नाही. फक्त तुझ्याचमुळे माझ्या आयुष्याची माती झाली आहे, माझ्या लेकीची विल्हेवाट लागली, हे मी कधीच विसरणार नाही. आणि इकडे जानकी आणि ऋषिकेशने आपट्यावर लिहिलेला निरोप वाचलेला असतो. जानकी ऋषिकेशला म्हणते, हा माझा जन्मदाता बाप आहे, पण तो माझ्याशी असा का वागतो? नक्की काय प्रॉब्लेम असेल? माझ्या आईला ह्याने का किडनॅप केलं असेल हे मला काही समजत नाहीये. त्यावर ऋषिकेश म्हणतो, जानकी तू नको टेन्शन घेऊ, आपण याच्या मुळाशी जाऊ, आपण ह्याचं कारण शोधून काढू. ऋषिकेश जानकीला धीर देत म्हणतो, काही झालं तरी हार मानायची नाही. त्यावर जानकी म्हणते, मी हार तर मानणारच नाहीये, पण माझ्या आईला जो त्रास होतोय तो मला बघवत नाहीये, तो मी कमी करू शकत नाहीये. किती दिवस झाले आपण माझ्या आईच्या शोधामध्ये आहोत, पण माझी आई मला सापडतच नाहीये आणि आज माझी आई देवळामध्ये दिसली. मी तिला भेटणारच, तिच्याजवळ जाणारच. तोच तो मास्कमॅन आईला घेऊन गेला. हे दोघे बोलत असतात तेवढ्यामध्येच सौमित्र तिथे येतो आणि सौमित्र जानकीला म्हणतो, वहिनी मला माहिती आहे, तू मला माफ कर, तू माझ्यावर चिडली आहेस ना? त्यावर जानकी म्हणते, अहो सौमित्र भाऊजी, ते सगळं सोडा, मी काय सांगते ते अगोदर ऐका. आणि जानकी सौमित्राला झालेला सगळा प्रकार सांगते. सौमित्र जानकीला म्हणतो, वहिनी तू अजिबात काळजी करू नकोस, तुला काळजी करायची काही एक गरज नाही. हे ऐकून जानकी जाम खुश होते. जानकी आणि तिची टीम एक जबरदस्त प्लॅन आखतात आणि ती मास्कमॅनला म्हणते, तू आता गपचूप माझ्या आईला सोड. त्यावर तो मास्कमॅन बोलतो, आधी तू मला तुझ्या प्रॉपर्टीचे पेपर आणून दे, त्याशिवाय मी तुझ्या आईला सोडणार नाही. तू जोपर्यंत मला प्रॉपर्टीचे पेपर देत नाहीस तोपर्यंत तुझी आई माझ्या ताब्यात राहील. त्यावर जानकी म्हणते, मी तुला प्रॉपर्टीचे पेपर देणार, त्या बदल्यात तू माझ्या आईला सोडायचं. इस हात से दो उस हात से लो.
ही डील त्यांच्यामध्ये होते. पुढे तो मास्कमॅन म्हणतो, अगं तुला मी काय वेडा दिसतो का? त्यावर जानकी म्हणते, तू माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला प्रॉपर्टीचे पेपर देणार म्हणजे देणार, पण त्या बदल्यात तू माझ्या आईला सोडायचं. कशाला तू विषय वाढवत आहेस? माझ्यावर विश्वास ठेवल्याशिवाय तुला पर्याय नाहीये. त्याचवेळी ऋषिकेश पाठीमागून येतो आणि त्या मास्कमॅनच्या डोक्यामध्ये काठी घालतो. त्या काठी माराने तो मास्कमॅन खाली पडतो आणि गडबडीने जानकी तिच्या आईजवळ जाते आणि आईला सोडवते. तो मास्कमॅन म्हणतो ऋषिकेशला, तू हे चांगलं केलं नाहीस, तू मला खूप डिवचलं आहेस. त्यावर जानकी म्हणते, अरे गप्प बस, तुझ्यासारख्या माणसाला ना असाच धडा शिकवायला पाहिजे. जानकी पुढे म्हणते, तुझ्यामुळे माझ्या आईने किती किती आणि काय काय सहन केलंय. तू माझा बाप असताना सुद्धा तू मला बेवारस सोडलंस आणि आता त्याच मुलीच्या प्रॉपर्टीवर डोळा तुझा. व्यायाची प्रॉपर्टी हडपायला बघतोस, लाज नाही वाटत तुला? जानकी खूप रागामध्ये त्याला बोलत असते आणि तो मास्कमॅन म्हणतो, ए तू माझ्याशी कसल्याही प्रकारचं नातं जोडायचं नाहीस. आणि त्यावर जानकी म्हणते, मला सुद्धा तुझ्याबरोबर नातं जोडायची अजिबात इच्छा नाहीये.
आहे मम्मी, रणदिवे आहे ते, रणदिवे नाही.
आणि लताबाई हे सगळं बोलणं ऐकत असते. लताबाई जानकीला म्हणते, अगं जानकी, तू ह्याच्या बोलण्यामध्ये येऊ नकोस, हा निगरगट्ट माणूस आहे, ह्याला दया माया कसलीच नाही. ह्याचा घडा आता भरलेला आहे, ह्याला पोलिसाच्या हवाले करायला पाहिजे. त्यावर जानकी म्हणते, अगं आई, पण तू इतके दिवस का हे सगळं सहन केलंस, का पोलिसांकडे गेली नाही? ह्यांचं बोलणं ऐकून मास्कमॅन आता मध्येच म्हणतो, अगं जानकी, तुझ्या आईने मला काही कमी त्रास दिला नाही, तिच्यामुळे मी आज रस्त्यावर आहे आणि आता तू माझी लेक, तू पण हिचं ऐकून माझी अवस्था तीच करणार आहेस का? असं करत असेल तर मी तुला सोडणार नाही. जानकी म्हणते, करा तुम्हाला काय करायचंय ते, मला फरक पडत नाही. आणि त्यांचं बोलणं चालू असतं. तोच नितीन पवार तिथे येतात. जानकी नितीन पवारला म्हणते, साहेब, ह्या माणसाला आत्ताच्या आत्ताच उचला आणि पोलीस स्टेशनमध्ये टाका. त्यावर तो मास्कमॅन म्हणतो, अगं जानकी, हे काय करतेस? मी बाप आहे तुझा, तू बापाला जेलमध्ये पाठवणार का? त्यावर जानकी म्हणते, मला माझ्या आईवडिलांचं दोघांचं प्रेम हवं होतं, पण तुम्ही काय केलं? मला अनाथ आश्रमामध्ये टाकलं. इकून तिकून मला माझी आई सापडली, मला तिचं प्रेम मिळालं. तुम्ही काय केलं? माझ्या आईला किडनॅप केलं, त्या ऐश्वर्याशी हात मिळवणी केली, तिच्यासोबत रणदिवेची प्रॉपर्टी हडपण्याचा प्रयत्न केला. हा असा माझा बाप कसा असू शकतो? तुम्ही माझे बाप नाही आहात. तुम्हाला जेलमध्ये जावाच लागणार आहे, तुम्हाला त्याची शिक्षा भोगावीच लागणार आहे. त्यावर लताबाई म्हणते, बघितलंस, हे तुझ्या कर्माची फळं आहेत, तुझा पापाचा घडा आता भरलेला आहे, हे तुझ्या पापाची फळं आहेत जे तुला भोगावी लागत आहेत. ऋषिकेश नितीन पवारला म्हणतात, इन्स्पेक्टर साहेब, घेऊन जा ह्या माणसाला आणि ह्याला अशी अद्दल घडवा की पुन्हा त्याच्या मनामध्ये कोणाबद्दल असं काही करायचे विचारसुद्धा आले नाही पाहिजेत. त्यावर नितीन पवार म्हणतात, ऋषिकेश दादा, तुम्ही काळजीच करू नका, हे सगळं तुम्ही आमच्यावर सोडा, ह्याला अशी अद्दल घडवू ना आम्ही ह्या सात जन्मामध्ये विसरला नाही पाहिजे. जानकी आता त्या मास्कमॅनजवळ जाते आणि त्याला म्हणते, तुम्हाला काय गरज होती एवढं सगळं करण्याची? एवढं सगळं काही केलं नसतं तर सुखाने कदाचित राहिला असतात, पण आता तुम्हाला तुमच्या कर्माची फळं ही भोगावीच लागणार आहेत.
आता इथून पुढे तुम्ही तुमचं तोंड काळं करायचं आणि माझ्या आईला त्रास होईल असं अजिबात वागायचं नाही आणि तिला त्रास होईल असा विचारसुद्धा करायचा नाही. आमच्या आयुष्यामधून कायमचं निघून जायचं आणि तुम्हाला जास्तीत जास्त कशी शिक्षा होईल याची सोय तर मी बरोबर बघणारच आहे. त्यावर मास्कमॅन बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, तू हे चांगलं करत नाहीयेस. मी तुला सुखाने जगूच देणार नाही. मी आलोच त्यासाठी होतो आणि हे माझं काम मी पूर्ण चोखपणे करणार म्हणजे करणारच आहे. त्यावर जानकी नितीन पवारला म्हणते, साहेब तुम्ही ह्यांना घेऊन जा. मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, जानकीचा बाप सुधरेल, जेलमधून सुटेल की ऐश्वर्यासोबत आणखीन काही नवीन प्लॅन आखून रणदिवेच्या बरबादीचं कारण बनेल? हे सगळं आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये समजणार आहे, तेव्हा कोणीही मिस करू नका. अशीच नवनवीन आणि फुल अपडेटसाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या भागात.